उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या. शब्द सुरांचा हार गुंफूया मराठीचा, लढा लढूया प्रहार करूया मराठीचा.
उंच करूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. उंच करूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा.
नमस्कार मंडळी, झेंडा मराठीच्या या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मराठी भाषा आणि मराठी शाळा यांच्या संवर्धनासाठी चालवला जाणारा हा आमचा यूट्यूब चॅनल. आजवर आपण अनेक प्रथितयश व्यक्तींना ह्या चॅनलच्या माध्यमातून भेटलोच आहोत. ज्या व्यक्ती मराठी भाषेत शिकल्या आहेत, मराठी भाषेवर आपण प्रेम करतात, अशा अनेक व्यक्तींना आपण भेटलोय. आपणही मराठी भाषेवर प्रेम करता ना? मग आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण भेटणार आहोत अशाच एका प्रसिद्ध व्यक्तीला, जे कलाकार आहेत, अभिनेता आहेत, दिग्दर्शक आहेत, म्हणजे श्री प्रमोदजी पवार यांना. अनेक सिनेमा, नाटक, मालिका ह्याच्यामधून त्यांनी कामं केलेलीच आहेत. ट्रकभर स्वप्नासारखा चित्रपट त्यांनी दिग्दर्शित केलेला आहे आणि सध्या स्टार प्रवाहावर घरोघरी मातीच्या चुली ही त्यांची मालिका देखील चालू आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठीवर अत्यंत प्रेम करणारं हे व्यक्तिमत्व आहे. चला तर मग ऐकूया आज त्यांचे विचार आजच्या आपल्या या भागात.
नमस्कार, मी प्रमोद पवार. झेंडा मराठीचा या यूट्यूब वाहिनीवरील ह्या अशा प्रकारच्या संभाषणामध्ये मी पहिल्यांदाच येतो आहे आणि मराठीसाठी काम करणाऱ्या या मंडळींच्या बरोबर मलाही तो झेंडा स्वतःच्या खांद्यावर घेता येतो आहे याचा जास्त आनंद होतो आहे. फक्त झेंडा खांद्यावर घेऊन मिरवणं एवढ्यापुरतंच मर्यादित नसतं, तर ती वारी पूर्ण करावी लागते, तर त्या झेंड्याला अर्थ येतो. मी माझ्या आयुष्याची सुरुवात कुठून झाली, कशी झाली याचं थोडं विवेचन करतो आणि मग पुढे जातो.
कसं आहे, कोकणात माझा जन्म झाला चिपळूणजवळच्या खोपड गावात आणि मग तिथून माझं गाव जवळजवळ एक पस्तीस चाळीस किलोमीटर लांब, ते समुद्र किनाऱ्याजवळ पवारसाखरी नावाचं गाव आहे, शृंगारतळीवरून आतल्या बाजूला जातं. आणि तिथे सगळी बाणकोटपासून ते लांजापर्यंतची भाषा तुम्हाला माहीत आहे. आईस बापूस, न ला न करणं, ण ला न करणं, अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी ह्या बाणकुटी भाषा किंवा संगमेश्वरी भाषा याचा सगळ्यांचा प्रभाव आमच्या भाषेवर होता आणि तो आजही टिकून आहे, कारण ती प्रादेशिक भाषा आहे आमची. मुंबईत आल्यानंतर वयाच्या चौथ्या वर्षापासून शाळेत जाणं, इथलं मी ज्या भागात राहत होतो तो भाग म्हणजे डिलाईल रोड. डिलाईल रोड म्हणजे कामगार वस्ती, पूर्ण कामगार वस्ती. आताचा डिलाईल रोड बघू नका तुम्ही, आता बघायचं झालं तर माना वर करावे लागतात, इतके उंच उंच बिल्डिंग झालेले आहेत. पण तिथे त्यावेळेला उंच फक्त एकच असायचं, तो गिरणीचा भोंगा, जो आमच्या खिडकीतूनही दिसायचा. आता खिडकीतून आकाशच दिसत नाही, अशी अवस्था मुंबईतली आहे. तर अशा त्या वातावरणामध्ये लहानाचा मोठा झाल्यानंतर आई वडील नोकरीला होते, आई गावाला जायची तीन तीन चार चार महिने शेतीच्या कामासाठी. मग ती तिथून येताना तिचा तो भाषेचा लहेजा पुन्हा घेऊन यायची. पण तरी देखील मुंबईत आल्यानंतर ती छान बोलायची. मला म्यु म्युनिसिपल स्कूलमध्ये टाकलं होतं, बी एम सीची शाळा होती आमच्या शेजारी, तिथे पहिलीचे चौथी माझं शिक्षण तिथं झालं. आणि त्या शिक्षणाने खरं सांगतो पाया चांगलाच रोवला होता. म्हणजे ही गोष्ट असेल साधारणपणे एकोणीसशे बासष्ट त्रेसष्टच्या दरम्यानची वगैरे. आणि त्यावेळेला ते शाळेत जाणं, त्याच्यानंतर ते मोठ्या शाळा ज्या होत्या त्यांच्यामध्ये जायलाच पाहिजे असं काही वाटायचं नाही किंवा असूया नसायची. आई वडिलांना परवडणं आणि त्यानुसार तुम्हाला शिक्षण देणं हे त्यावेळचं काम होतं आणि ते त्यांनी त्यांच्या परीने केलं, आम्ही आमच्या परीने ज्ञान घेण्याचं काम करत होतो. पण त्यावेळेला पहिली ते चौथी त्या म्युनिसिपल स्कूलमध्ये जे शिक्षक होते त्यांनी खूप प्रेम दिलं, खूप चांगलं शिकवलं, त्यामुळे मराठी भाषेकडे ओढा निर्माण झाला. मला आठवतं मी चौथीत असताना एक दिवस वर्ग शिक्षिका आल्या, मला आता त्यांचं नाव आठवत नाही आहे, पण त्या आल्या म्हणाल्या इकडे ये. मी घाबरलो, म्हटलं काय झालं मला कळेना. तर मी जो जो काही तिथे त्यावेळेला युनिफॉर्म नव्हते, त्यामुळे जे काही कपडे होते ते मी घालून गेलेलो होतो. पण माझे कपडे स्वच्छ असायचे, कारण आईवडिलांची सक्त ताकीद असायची, तुम्ही पाहिजे तर रात्री धुवा, सकाळी घाला, पण ते स्वच्छ असले पाहिजेत. इस्त्री नसली तरी चालेल, पण ते हाताने दाबून ते उशीखाली घेऊन ते करायचं वगैरे, हे सगळं शिक्षण त्यावेळेला आईवडिलांनी दिलेलं होतं. पण त्यावेळेला त्या शिक्षकांनी सांगितलं इकडे ये.
शर्ट माझं काढलं आणि त्यांनी एक टी शर्ट आणला होता. आजही लहान मुलांचे टी शर्ट तुम्हाला दिसतात बघा की ज्याच्यावर प्रिंट केलेले असतात, तो त्यांनी मला घातला. एक छानसा रुमाल दिला आणि म्हणाले, आज ना तुझा वाढदिवस आहे. त्यावेळेला वाढदिवस ही संकल्पना अस्तित्वात होती असेल पण आमच्यापर्यंत पोहोचलेली नव्हती. त्या वर्गशिक्षिकेने माझा वाढदिवस केला. मी घरी गेलो, आई म्हणाली, हे काय, हे कुठून घालून आलास, कोणाकडून घेतलंस, पहिल्यांदा देऊ नये. म्हटलं मला ते आमच्या वर्गशिक्षक आहेत त्यांनी हे दिलं. का? त्या म्हणाल्या तुझा आज वाढदिवस. हो. आणि मग आईच्या लक्षात आलं की आज माझा वाढदिवस आहे, मग तो साजरा करायचा आहे. पण त्याच्या पुढची सगळ्यात महत्त्वाची संस्कारांची गोष्ट असते ना, ती अशी असते. आई त्या वर्गशिक्षिकेला भेटायला एक दिवसानंतर आली आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही माझ्या मुलाचं कौतुक केलं, तुम्हाला तो आवडतो, तुम्ही माझ्या घरी याल का, बरं वाटेल. आता आम्ही चाळीत राहणारे, दहा बाय बाराच्या खोलीत राहणारे. त्या म्हणाले हो येते आनंदानं, कारण हा माझा आवडता विद्यार्थी आहे. असं ते त्यावेळेला तिथे रजिस्टर झालेलं होतं. त्या आल्या, आईने त्यांची त्यावेळची जी परिस्थिती होती देण्याची त्याप्रमाणे एक खणा नारळानं ओटी भरली आणि नमस्कार केला. आणि हे जे संस्कार असतात की आपल्याला कोणी काहीतरी दिलं तर त्याचं उतराई होणं हे आपलं काम असतं, तर ते आईने त्यावेळेला नकळत माझ्या मनावर बिंबवलं. आज ज्यावेळेला झेंडा मराठीचा हा उपक्रम राबवला जातो आहे, डॉक्टर भाऊ कोरगावकर, आमची चिन्मयी सुमित आहे किंवा आणखीन डॉक्टर दीपक पवार आहेत, ही सगळी मंडळी ज्यावेळेला हा उपक्रम राबवतात, मराठी शाळा टिकणं, मराठी माध्यमातून मुलांनी शिकलं पाहिजे त्यासाठी, तर त्याच्यामध्ये माझं एक कर्तव्य आहे आणि म्हणून योगदान देणं हे माझं परमकर्तव्य असं मी मानतो. माझं मराठीत शिक्षण झालं तिथे. त्याच्यानंतर मग मी पाचवीपासून माझ्या वडिलांनी मला K M S Parel high school, त्यावेळेचं के एम एस परेल, आजही तसंच म्हणतात, पण डॉक्टर शिरोडकर हायस्कूल त्या शाळेत टाकलं. पाचवीपासून मी अकरावीपर्यंत त्या शाळेत शिकलो. उत्तम मराठी माध्यमामध्ये शिक्षण देणारी ती शाळा होती. आजही मला माझ्या शाळेचा अभिमान वाटतो. आम्हाला तिथे प्रिन्सिपल होते त्यावेळेचे, मुख्याध्यापक होते ते ह the Gaonkar sir. त्यांनी अमेरिका किंवा इकडे तिकडे जाऊन शिक्षणाच्या काय काय पद्धती आहेत त्याचा अभ्यास केला होता आणि त्या पद्धतीमध्ये त्यांनी फोर एच अशा पद्धतीची एक शिक्षण प्रणालीला राबवलेली होती. आम्हाला त्यावेळेला कळत नव्हतं, पण आत्ता कळत आहे. आमची दैनंदिनी असायची, त्या दैनंदिनीमध्ये तुम्ही एक ओळ तरी लिहा किंवा गृहपाठ लिहा अशा पद्धतीने असायचं. शाळेची माहिती, फोर एच काय आहेत, ते एच म्हणजे हँड आहे, होमवर्क आहे, अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी होत्या.
परंतु त्या शाळेने जे संस्कार घडवले त्याचा वापर अनेक ठिकाणी होत गेला. त्याच्यातले आणि महत्त्वाचे म्हणजे उत्तम हस्ताक्षर असणं, याच्यासाठी त्यांनी चांगलं अक्षर आलं पाहिजे, हे गिरव ते गिरव असं काही केलं नाही. स्पर्धा घेतल्या, म्हणजे प्रत्येक वेळेला अशी स्पर्धा असायची. कुठची सुशोभन स्पर्धा असायची, वर्गातल्या फळ्यावर चांगलं कसं लिहिता येईल, तो सजवता कसा येईल त्याच्यासाठी. त्याच्यानंतर गोकुळाष्टमी आली की चित्रकला स्पर्धा असायची, त्याच्याबरोबरीने हस्ताक्षर लेखन स्पर्धा असायची. तुम्हाला काय मिळायचं त्यावेळेला? एक कागदाचा चिटोरा. पण त्या कागदाच्या चिटोऱ्यासाठी सुद्धा आम्ही स्वतःचं अक्षर कसं सुधारता येईल त्याचा प्रयत्न करायचो आणि त्याचं वळण लागत गेलं आणि हळूहळू सुधारलो आम्ही. ह्या स्पर्धा आहेत. तर त्याच्यामधून मग नंतर नाटुकलं करणं, प्रत्येक वर्गाने एक नाटुकलं करायचं. मुली कोएज्युकेशन होतं, मुलीही वर्गात होत्या, त्यांनी नृत्य करायचं. अशा पद्धतीने सांस्कृतिक कार्यक्रम दरवर्षी प्रत्येक वर्गाने करायचे हे ठरून गेलेलं होतं. त्याच्या पलीकडे जाऊन नंतर एक वर्गाचं हस्तलिखित काढायचं, त्याच्यामध्ये कोणी कोणी लेख लिहायचे. आपल्याला स्वतःला लिहिता नाही आलं तर चांगलं काही वाचलेलं असेल तर ते लिहायचं, त्याचं एक छान पेपरवर त्याचं चांगल्या अक्षरात लिहायचं, त्याला सजवायचं, त्याचं बाइंडिंग करायचं, त्याची एक वेगळी स्पर्धा व्हायची. व्हायचं काय, वर्षभरामध्ये आम्ही अभ्यासाव्यतिरिक्त स्वतःला घडवण्यासाठी ह्या वेगवेगळ्या स्पर्धांचा फायदा करून घेतला होता. आज म्हणजे ज्यावेळेला सुलेखनाचा विषय येतो त्यावेळेला उत्तम अक्षर असलेला अच्युत पालव हा आमच्या शाळेतला होता, हे ज्याला आता पद्मश्री देखील मिळालेले आहे, हे सांगताना आमचा ऊर अभिमानाने भरून येतो. पण त्याने त्या अक्षरांसाठी शाळेपासून घेतलेली जी मेहनत आहे, जे परिश्रम आहेत, त्याचं ते फळ आहे आणि त्याचं सातत्य होतं. त्याला जे गुरुजी लाभले होते रक्रू जोशी, त्याचं जे जे स्कूल ऑफ आर्टमधले शिक्षक, त्यांनी केलेली मदत आणि पुन्हा ते सगळं मराठी भाषेवर त्याने केलेलं प्रेम, म्हणून त्याचा एक गवगवा होत गेला. आज आपण ज्यावेळेला या सगळ्याचा विचार करतो त्यावेळेला मी माझी शाळा त्याचा उल्लेख करतो, त्याच्यातून केलेली नाटकं, त्याच्यातून स्वतःला घडवणं, आणि मग मला संस्कृत भाषेची ओळख तिथे झाली. आम्हाला आजही आठवते, मला काळे सर होते आम्हाला शिकवायला आणि उत्तम उत्तम संस्कृत त्यांनी शिकवलं. त्या संस्कृतमुळे ज्या भागामध्ये, ज्याचा उल्लेख मी सुरुवातीला केला, डिलाईल रोड म्हणजे करी रोडचा भाग जो पूर्णपणे कामगार विभाग म्हणून मानला जातो, आजही तो आहेच.
पण आता फक्त कामगारांची व्याख्या बदलली आहे, तिथे कॉर्पोरेट कामगार आलेले आहेत आता. तर त्या सगळ्या याच्यामध्ये मी ज्या चाळीत राहत होतो त्याला म्हणजे एक उषाकिरण नावाची इमारत हाजी अलीच्या इथे जी झालेली होती ती सगळ्यात उंच होती त्या काळी. आमची आडवी उषाकिरण होती, त्याच्यामध्ये आडव्या म्हणजे जवळजवळ छत्तीस खोल्यांची एक रांग असायची, छत्तीस छत्तीस बहात्तर अशा एकमेकाच्या समोर, आणि जवळजवळ तीनशे खोल्यांची ती चाळ होती. त्या चाळीमध्ये म्हणजे आता पर्सेंटेजमध्ये म्हणजे टक्केवारीमध्ये सांगायचं झालं तर एक पाच टक्के मुसलमान होते, जे समोर एक मस्जिद होती आमच्या, त्याच्यामुळे ते तिथे ठाण मांडून होते ते पाच टक्के. त्याच्यानंतर कोकणातली आम्ही मंडळी जी होतो ती जवळजवळ पंधरा ते वीस टक्के होतो. बाकी सगळे वाईपासून ते मला वाटतं हातकणंगले, निपाणी, म्हणजे या सगळ्या जिथे भाषा बदलते तिथपर्यंतचे सगळे लोक होते. त्यामुळे व्हायचं काय, कोल्हापूरवासियांचा मोठा पगडा होता, त्यामुळे बोलतानासुद्धा अनेक भाषेचे चढ उतार व्हायचे. आम्ही आमची कधीकधी मूळ कोकणी भाषा पण विसरायचो. इतक्या पद्धतीने त्याच्यावर परिणाम झाला. पण संस्कृत ज्या वेळेला बोलायला लागलो, शिकायला लागलो, संस्कृत पाठांतर सुरू झालं, त्यावेळेला मात्र जिभेला वळण मिळायला लागलं आणि ते वळण मी ऐकून ऐकून स्वतःला घडवत गेलो आणि त्याचा परिणाम मराठी भाषा उत्तम बोलता येणं याच्यावर झाला. टिळक आणि आगरकरचा पुण्यातला पहिला प्रयोग होता. त्यावेळेला टिळक स्मारकमध्ये तो प्रयोग होता. विचार करा की एवढ्या मोठ्या व्यक्तिमत्वाला साकार करायचं आहे, त्यांच्या वास्तूमध्ये जाऊन खाली पहिल्या मजल्यावर पुतळा आहे त्यांचा, त्यांच्या सगळ्या वस्तू पण ठेवलेल्या आहेत, तिथे जाऊन अगोदर नमस्कार केला आणि मग रंगायला घेतलं, रंगवून झालं. मुळात म्हणजे ज्यावेळेला आपल्या चेहऱ्याला रंग लागतो तर ती भूमिका आतमध्ये शिरायला लागते. कपडे घातल्यानंतर स्वतःला पाहिल्यानंतर आपण ते आहोत, ती व्यक्तिरेखा आहोत याचं भान हळूहळू यायला लागतं. चांगली बोलू शकतो याबद्दलही अभिमान आहे. म्हणून झेंडा मराठीचा ज्या वेळेला आपण खांद्यावर घेतो किंवा बालरंगसारखं मुलांनी वाचावं, मुलांनी स्वागत करावं असं ज्या वेळेला अंक काढला जातो त्याच्यासाठी किती खर्च होतो त्याचा विचार केला जात नाही. पण मुलांनी मराठीत शिकलं पाहिजे, मराठीत बोललं पाहिजे, मराठी शाळा जगल्या पाहिजेत यासाठी जी चळवळ चालू आहे त्या चळवळीमध्ये माझाही खारीचा वाटा असेल आणि तो मला आनंदाने सांगा, जिथं कुठं बोलायचं असेल तिथे मी येईन. कोणाला गोळा करून काही गोष्टी सांगायच्या असतील मराठीमध्ये त्या सांगायला मी येईन. पण मराठी भाषा टिकली पाहिजे. निव्वळ अभिजात मराठी भाषेचा दर्जा मिळालेला आहे म्हणून आपण आनंदाने टाळ्या वाजवण्यापेक्षा तो झेंडा खरा अर्थाने खांद्यावर घेऊन आपण पुढे कसे जाऊ शकू आणि मराठी भाषा, मराठी शाळा मराठी मन कसं जिवंत ठेवता येईल याच्यासाठी आपण प्रयत्न करूया. धन्यवाद.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा.